सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, मात्र त्या अगोदर बुलेटिनच्या सुरुवातीला नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. विजय वडेट्टीवारांच्या तोंडून राहुल गांधीच बोलले, राम सातपुते यांचं वक्तव्य. बीडच्या गेवराईत पाकिस्तानचा प्रतिकात्मक पुतळा आणि झेंड्याचं दहन. पुण्याचे माजी खासदार सुरेश कलमाडी यांना मोठा दिलासा, कॉमनवेल्थ गेम्स प्रकरणी क्लीन चिट. आणि साताऱ्याच्या N H four hotel owners असोसिएशनच्या वतीनं दहशतवादी हल्ल्याचा निषेध. नमस्कार, मी प्रज्ञा आणि आपण पाहताय NewsUncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांच्या वक्तव्याचा भाजपचे माजी आमदार राम सातपुते यांनी निषेध केलाय. मुळात ही काँग्रेसचीच मानसिकता आहे. जेव्हा जेव्हा त्या ठिकाणी इस्लामिक आतंकवाद्यांनी हिंदूंच्या हत्या केल्या त्यावेळेस अशा पद्धतीनं काँग्रेसकडून संभ्रम करणारी वक्तव्य केली गेली आहे. वडेट्टीवारांच्या तोंडून त्या ठिकाणी राहुल गांधीच बोलले आहेत असा पलटवार भाजपचे माजी आमदार राम सातपुते यांनी पुण्याच्या इंदापुरात केलाय. काँग्रेसची मानसिकता ही हिंदू विरोधी आहे, अशा पद्धतीनं बोलणं म्हणजे त्या ठिकाणी ज्यांचा जीव गेला त्यांचा अपमान करणं आहे, असंही सातपुते यांनी म्हटलंय.
मुळात ही काँग्रेसचीच मानसिकता आहे. जेव्हा जेव्हा त्या ठिकाणी इस्लामिक आतंकवाद्यांनी हिंदूंच्या हत्या केल्या त्यावेळेस अशा पद्धतीने काँग्रेस संभ्रमित करणारे वक्तव्य करतात. वडेट्टीवारांच्या तोंडून या ठिकाणी राहुल गांधी बोललेले आहे. मुळात अशा पद्धतीची मानसिकता जी आहे, जी हिंदू विरोधी मानसिकता आहे, हे काँग्रेसचं तुष्टीकरणाचं राजकारणा राजकारण दाखवायचं काम करते. मुळात या ठिकाणी अनेकांचे बळी गेले आणि मारताना हिंदूंना धर्म विचारून, नाव विचारून, पॅन्ट काढून अतिरेक्यांनी मारलेला आहे. याचं उत्तर येत्या काळामध्ये नरेंद्रजी मोदी सरकार यांचं निश्चित देईल आणि अशा दहशतवाद्यांना खतपाणी घालायचं काम ह्या अशा प्रवृत्ती करतात. मी याचा निषेध करतो. मुळात अशा पद्धतीने बोलणं म्हणजे त्या ठिकाणी ज्यांचा जीव या दहशतवादी हल्ल्यात गेलेला आहे त्यांचा अपमान करणार आहे, त्या परिवाराचा अपमान करणार आहे. मी वडेट्टीवारांच्या असणाऱ्या वक्तव्य वक्तव्याचा जाहीर निषेध करतो.
बीडच्या गेवराई शहरात पाकिस्तानच्या अतिरेकी कारवायांच्या निषेधार्थ संतप्त नागरिकांनी पाकिस्तानचा प्रतिकात्मक पुतळा व झेंडा जाळून तीव्र संताप व्यक्त केलाय. अलीकडे झालेल्या अतिरेकी हल्ल्यानं संपूर्ण देशभरात रोष निर्माण झाला असून त्या पार्श्वभूमीवर गेवराईतील विविध संघटनांच्या वतीनं हा निषेध व्यक्त करण्यात आलाय. यावेळी नागरिकांनी पाकिस्तान मुर्दाबाद, भारत माता की जय अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून सोडलाय. निषेध आंदोलनात युवक, व्यापारी वर्ग तसेच विविध सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
पंधरा वर्ष जुन्या प्रकरणावर पडदा टाकत दिल्ली न्यायालयानं सोमवारी दोन हजार दहा मधील राष्ट्रकुल स्पर्धांच्या आयोजन समितीचे माजी प्रमुख सुरेश कलमाडी, तत्कालीन सरचिटणीस ललित भानोत व इतरांविरुद्ध मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी ईडीचा क्लोजर रिपोर्ट स्वीकारलाय. या प्रकरणी क्लीन चिट मिळाल्यानं सुरेश कलमाडी यांना मोठा दिलासा मिळालाय. दोन हजार दहाच्या राष्ट्रकुल स्पर्धा आयोजनात भ्रष्टाचाराचा आरोप झाल्यानं मोठी खळबळ उडाली होती. याबाबत कलमाडी आणि इतरांवर गैरव्यवहाराचा आरोप करण्यात आला होता. क्लीन चिट मिळाल्यानं काँग्रेस कार्यकर्त्यांनी पेढे वाटत आनंद साजरा केलाय. जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या भारतीयांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी साताऱ्यातील N H four hotel owners असोसिएशनच्या वतीनं निषेध करण्यात आलाय. यावेळी राष्ट्रीय महामार्गाच्या लगत वाढे फाटा परिसरात एकत्रित येऊन हाताला काळ्या फिती बांधून मेणबत्त्या पेटवून कॅन्डल मार्च काढण्यात आलाय. यावेळी मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
एप्रिलला जो बॅड हल्ला झाला काश्मीर प- पहलगाममध्ये, तिथं अठ्ठावीस जण मृत्युमुखी पडले. तसेच तिथं जे आत्ता संकट आलं आहे तिथं त्या संकटाला तोंड द्या जे व्यावसायिक आहेत म्हणा किंवा तिथले स्थानिक व्यावसायिक आहेत, जो पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी आपल्यावर हल्ला केला त्याचा आम्ही N H four hotel owners असोसिएशनच्या वतीने जाहीर निषेध करतो.
यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील.
शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. खराडीच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहतीत लागलेल्या आगीत पुणे मनपा प्रशासन आणि आपत्ती व्यवस्थापन यांनी कोणतीही दखल घेतली नाही, असं वक्तव्य भारतीय दलित कोब्राचे नेते ॲडव्होकेट विवेक चव्हाण यांनी केले. तेवीस एप्रिलच्या पहाटे लागलेल्या या आगीत शंभर झोपड्या जळून खाक झाल्या होत्या. यात कित्येकांचा संसार उद्ध्वस्त झालाय. मात्र पाच दिवस होऊनही याबाबत कसलीही दखल घेण्यात आली नसल्याचा आरोप ॲडव्होकेट चव्हाण यांनी केलाय. पुण्यातील पत्रकार भवन येथे त्यांनी माध्यमांशी संवाद साधलाय.
पुणे नगर रस्त्यावर नगर रस्त्यावर लगतच असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत खराडी या ठिकाणी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास अचानक आग लागली आणि या आगीमध्ये दीडशे मजूर आणि दलित लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले. दीडशे झोपड्या जळून राख झाल्या. पाच वाजता लागलेली आग असतानासुद्धा जवळजवळ दीड तास अग्निशामक दलाचा यंत्र म्हणजे अग्निशामक दल त्या ठिकाणी पोचू शकलं नाही आणि तिथल्या स्थानिक लोकांनी आग विझवण्याचा त्यांच्या परीने आटोकाट प्रयत्न केले, पण त्यामध्ये दीडशे कुटुंब हे उद्ध्वस्त झाले, त्यांच्या झोपड्या जळून राख झाल्या. सर्व सामान, पुस्तकं, त्यांचे आधार कार्डपासून रेशन कार्डपर्यंत कागदपत्र हे जळून राख झालेले. त्यामुळे ही लोकं वस्त्रानिशी आहे आणि पाच सहा दिवसाचा कालावधी झाल्यानंतरही कलेक्टर साहेब असतील किंवा महानगरपालिकेचे आयुक्त असतील यांनी या ठिकाणांना भेट दिली नाही, या लोकांना आधार दिला नाही. त्यांनी वेगवेगळी कारणं सांगून या लोकांना मदत करण्यापासून वंचित ठेवलेलं आहे आणि त्यांना दुर्लक्षित केलेलं आहे. त्यामुळं आमची महानगरपालिकेच्या आयुक्तांना आणि कलेक्टर साहेबांना आणि आपत्ती व्यवस्थापनाच्या लोकांना आमची विनंती आहे की या लोकांचं तात्काळ पुनर्वसन करावं. यांना नुकसान भरपाई म्हणून पन्नास हजार रुपये शासनाने देण्यात यावे. दुसरी गोष्ट, या लोकांना याच ठिकाणी पंतप्रधान आवास योजनेखाली पक्की घरं बांधून देण्यात यावी आणि या ठिकाणी आग लागली का लावली आणि या ठिकाणच्या मजूर लोकांचं हत्याकांड करण्याचा हा प्रयत्न आहे काय, या संदर्भामध्ये तपास यंत्रणांनी चौकशी करावी.
धाराशिव सारख्या दुष्काळी जिल्ह्यात गेल्या तीन दिवसात वादळी वाऱ्यासह झालेल्या अवकाळी पावसानं तुळजापूर तालुक्यातील हंगरगा गावातील शेतकरी श्रीकांत हरंगेकर यांची सफरचंदाची बाग भुईसपाट झाली. यात एक एकरावरील तब्बल पंधरा लाख रुपये खर्च करून लावलेली सफरचंदाची बाग भुईसपाट झाली असल्याची माहिती हरंगेकर यांनी दिली आहे. त्यामुळे मायबाप सरकारनं मदतीचा हात द्यावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
तुळजापूर तालुक्यातील पांगरदरवाडी येथील शंकर भारत डोंगरे याच्या घरावर मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी डल्ला मारलाय. यात सात तोळे सोन्याच्या दागिन्यांसह चांदीचे दागिनेही चोरट्यांनी लंपास केलेत. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली आहे. तीव्र उन्हामुळे पाण्याच्या शोधासाठी हिंस्र प्राण्यांचा गावातील वावर वाढत चाललाय. जळगावच्या चोपडा तालुक्यातील चौगाव येथे एका गाई वासरावर बिबट्यानं हल्ला केल्याची घटना घडली आहे. गावाच्या शेत जंगलात सुरेश संतोष पाटील यांनी शेतात बांधून ठेवलेल्या गाय वासरावर बिबट्यानं हल्ला करून त्यांना ठार केलंय. याबाबत चोपडा वन विभागाच्या टीमनं नागरिकांनी काळजी घ्यावी असं आवाहन केलंय.
वन्य प्राणी यांचं वास्तव्य हे जंगलात असतं, पण दिवसेंदिवस मानवी अवैधपणे झालेली तोड आणि विरळ झालेलं जंगल, त्याचप्रमाणे पाण्याचं दुर्भिक्ष यामुळे जंगलातून महसूलकडे किंवा शेतांकडे या बिबट्याने आपला मोर्चा वळवलेला आहे. कारण म्हणजे या सर्व गोष्टींना कारणीभूत मानवाने तोडलेलं जंगल हेच असलं तरी या भागात जे नुकसान होतं आहे यासाठी वन विभागाने सुमारे दोन महिन्यापासूनच सर्वांना गावोगावी जाऊन बिबट्यापासून आपल्या जनावरांचं संरक्षण कसं करता येईल किंवा जनावरे शेतात बांधू नये याबाबत जनजागृती केलेली आहे.
यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत रहा NewsUncut.
महाराष्ट्राला फार पूर्वीपासून अत्यंत गुणी खेळाडूंचा एक समृद्ध वारसा लाभलेला आहे आणि हा वारसा पुढे जपत प्रत्येक नवी पिढी आपल्या देशाला नव्या दमाचे नवे खेळाडू अजूनही देते आहे आणि यापुढेही देत राहील. क्रीडा विश्वातील हेच नाविन्य ओळखत आणि ते जपण्याचं उद्दिष्ट घेऊन सादर करतोय क्रीडेच्या जगतात एका नव्या दृष्टिकोनाने डोकावण्यासाठी एक हक्काचं ठिकाण, ए जी सी स्पोर्ट्स. आता तुम्ही म्हणाल कितीतरी आहेत, तुम्ही काय वेगळं देणार? तर आम्ही घेऊन येत आहोत महाराष्ट्राचं पहिलं संपूर्ण मराठी स्पोर्ट्स चॅनल. मराठी प्रेक्षकांसाठी कबड्डी, फुटबॉल, खो खो, मल्लखांब अशा ग्रामीण तसंच शहरी भागात प्रसिद्ध असणाऱ्या यासारख्या अनेक खेळांचं थेट प्रक्षेपण, तज्ज्ञांचं विश्लेषण आणि स्थानिक खेळाडूंच्या प्रेरणादायी कथा इथे पाहायला मिळतील. आजपर्यंत आपले खेळ जागतिक स्तरावर पोहोचले नाही, पण आता मात्र ते बदलणार. आम्ही स्थानिक खेळाडूंना मोठ्या संधी देण्याचा संकल्प केला आहे. मराठीमध्ये जगभरातील स्पोर्ट्सचे सर्वोत्कृष्ट कव्हरेज मिळवण्यासाठी ए जी सी स्पोर्ट्सला आजच जॉईन करा. तुम्ही आयोजित करत असलेल्या छोट्या छोट्या स्थानिक, जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय स्पर्धांना एक ग्रँड लुक देण्याकडे आमचं लक्ष असेल. रोज पहाटे उठून आपल्या खेळाची प्रॅक्टिस करणारे, ऑलिम्पिकसारख्या स्पर्धांमध्ये पदकं मिळवण्याची स्वप्न पाहणारे आणि त्यासाठी भरपूर कष्ट घेणारे असे विविध भागांमधले गुणी खेळाडू हे असतील आमचे हिरो.
चला तर मग आपल्या खेळाला आपली ओळख देऊया.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहुयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. बीड शहरालगतच्या अहिल्यानगर महामार्गावरील मसोबा फाट्याजवळ आज भीषण अपघात घडलाय. भरधाव वेगात असलेली स्विफ्ट डिझायर कार आणि रुग्णवाहिका यांच्यात समोरासमोर जबर धडक झाली आहे. या अपघातामध्ये अनेक जण गंभीर जखमी झाले असून त्यांना तात्काळ जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आलंय. अपघाताचा जोर एवढा होता की दोन्ही वाहनांचा मोठं नुकसान या ठिकाणी पाहायला मिळाले. जखमींना तातडीनं जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आलंय. बनावट नोटा छापणाऱ्या टोळीचा शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या सायबर पथकाकडून पर्दाफाश करण्यात आलाय. मोठ्या प्रमाणात बनावट नोटा व नोटा छापण्याचे साहित्य यावेळी जप्त करण्यात आलंय. पोलीस उपायुक्त संदीप सिंह गिल यांनी पत्रकार परिषद घेऊन याबाबतची माहिती दिली आहे. याबाबत चार आरोपींना ताब्यात घेतलं असून त्यांच्याकडून एकूण अठ्ठावीस लाख सहासष्ट हजार रुपयांच्या बनावट नोटा तर दोन लाख चार हजार रुपयांच्या खऱ्या नोटा यासोबतच गुन्ह्यात वापरलेलं साहित्य आणि कार जप्त करण्यात आली आहे.
शिवाजीनगर पोलीस ठाण्यात सतरा चार दोन हजार पंचवीस रोजी एक तक्रार दाखल करण्यात आलेली होती. यामध्ये कोटक महिंद्रा बँकने तक्रार दिली की त्याच्याकडे पचपन नोट जे आहे दोनशे रुपये असा डिनॉमिनेशनची करन्सी बनावट नोट प्राप्त झालेली आहे. पुढच्या दिवशी त्यामध्ये तीन लोकांना अटक करण्यात आला होता. त्याच्याकडून जे काही करन्सी आहे ते जप्त करण्यात आली होती. जवळपास एक लाख रुपये बनावट नोटाची दोनशे रुपयाची होती. आणि त्यातून पुढे लिंक ज्यावेळी आम्ही शोधले, पुढील लिंकामध्ये हा सप्लायर कोण होते, एका सप्लायर जे त्याचा होता त्याचा नाम तो कोलेन म्हणून एक सुडोनम सांगत होते, परंतु शेवटला तो एक नरेश भीमप्पा शेट्टी नावाचा माणूस लोहगाव पुणे याचा या ठिकाणचा राहणारा मला सापडला. त्याच्याकडून प्रिंटिंग मशीन पण आम्हाला मिळाली आहे, त्यामध्ये टाकणारे केमिकल पण मिळाले आहे. त्याच्याकडे तो त्यावेळी त्याच्याकडून रेडी बनावट नोट दोन दोनशे रुपयाचे जे आहे ते चार लाखचे मिळाले, ओरिजिनल करन्सी दोन लाखची मिळाली. त्याशिवाय बावीस लाख बत्तीस हजार रुपयामध्ये नोट अर्धवट जे पाचशेचे नोट आहे ते तयार होते ते पण आम्हाला मिळाले आहे. त्यामध्ये ते गुन्ह्यामध्ये जप्त करण्यात आलेले आहे. हा चौघाला अटक करण्यात आला होता. ह्याच्या पुढे एक जोडीदार होता सप्लायरचा, तो विश्रांतवाडीचा राहणार आहे पुण्याचा आणि गुगल जेटी प्रभू गुगल जेटी नावाचा, तो पण सुद्धा हा सप्लायमध्ये काम करत आहे. ह्याची पुढील सप्लायर लिंक कुठे कुठे आहे आणि ते पेपर वगैरे कुठून काय आणत होते त्याचा पुढचा तपास चालू आहे. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
यासह बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. पाहत रहा NewsUncut.